आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार नाशिक महानगरात विधानसभा निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर चारचाकी वाहनांची तपासणी मोहीम सुरू आहे. नाशिक रोडच्या जेलरोड परिसरात मोठ्या प्रमाणावर चारचाकी वाहने तपासणी करण्यात येत असून त्याचबरोबर दुचाकी वाहनधारकांना हेल्मेट सक्ती कारवाई तसेच परिसरातील वाढती रहदारी बघता अवजड वाहनांना नांदूर ते बिटको पॉईंटपर्यंत जेलरोड रस्त्यावर बंदी असताना अवजड वा अवजड वाहने हे या रस्त्यावरून धावतात. यामुळे अनेकदा अपघात होता. अनेकांना जीव या अपघातात गेला असून अनेक जण जखमी व जायबंदी झाले आहे. अशा कारणास्तव जेलरोड परिसरात पाण्याच्या टाकीजवळील सिग्नलजवळ वाहतूक पोलीस डोळ्यात तेल घालून आपली सेवा बजावत आहेत. हेल्मेट वापरणे, कागदपत्र, लायसन्स याबाबत कारवाई करताना दिसत आहे. विधानसभा निवडणूक पार्श्वभूमीवर चारचाकी वाहनांची तपासणी करण्यात येत आहे. सदर ही कारवाई कर्तव्य दक्ष पोलीस अधिकारी म्हणून ओळख असणारे पोलीस उपनिरीक्षक पंडित आवा आहिरे, पोलीस हवालदार संदीप कुराडे, पोलीस कॉन्स्टेबल झाडे, बीट मार्शलचे भरसट, होमगार्ड तसेच वाहतूक पोलीस सेवा बजाविणारे पोलीस हवालदार प्रकाश माळोदे, साहेबराव नवले, संदीप घुगे हे कर्मचारी कर्तव्य बजावताना दिसून येत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.